नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Sheti Udyog चॅनलवर. केळी लागवड जमिनीच्या तयारीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत सोप्या पद्धतीने व योग्य त्या खर्चामध्ये कशी केली जाऊ शकते या संदर्भात आपण ही व्हिडिओ सिरीज चालू केली आहे. आजचा आपला 20वा भाग आहे. आज आपण केळी बागेत येणाऱ्या व्हायरस रोगाविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती व सोबत उपाययोजना बघणार आहोत. तत्पूर्वी या सिरीजमधील सर्व व्हिडिओ व व्यवस्थापनाचे शेड्यूल आपल्याला शेती उद्योगच्या व्हॉट्सअप चॅनलवर एकत्रितपणे सापडतील. केळी पिकासंदर्भातील त्वरित सूचना व शिफारशी व्हॉट्सअप चॅनलमार्फत दिल्या जातात. जलद अपडेटसाठी या व्हॉट्सअप चॅनलचा उपयोग करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा आपण या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम केळी बागेमध्ये येणाऱ्या विविध प्रकारच्या व्हायरसची फोटोद्वारे इथं ओळख करून घेऊया. यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांच्या परिचयाचा बनाना बंजी टॉप व्हायरस. 2007 ते 2010 दरम्यान भारतामध्ये बंजी टॉपमुळे दरवर्षी सुमारे 50 दशलक्ष अमेरिकन डॉलर्सचं नुकसान झालेलं आहे. केळी ब्रॅक्ट मोझॅक व्हायरस, केळी मोझॅक व्हायरस, केळी स्ट्रीक व्हायरस, एनसेट स्ट्रीक व्हायरस, केळी माइल्ड मोझॅक व्हायरस. यासोबतच काही लक्षणरहित रोगाचं नाव निश्चित न झालेले व्हायरस आहेत, ज्यामध्ये BVX किंवा अँपेलो व्हायरसेस. फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे बऱ्यापैकी व्हायरसची लक्षणं शेतकऱ्यांना ओळखता येतात किंवा ती ओळखली जाऊ शकतात. फोटोमध्ये दिसणारी अशीच व्हायरसची लक्षणं तुम्हालाही तुमच्या बागेत दिसू शकतात. जर पानांवर किंवा रोपांवर काही वेगळी संशयास्पद लक्षणं दिसत असतील तर त्या झाडांचे स्पष्ट फोटो आणि सोबत व्हिडिओ काढा आणि तो या नंबरवर पाठवा. जर तुम्ही सशुल्क सल्ला सेवेत नोंदणी केलेली असेल तर याबाबत तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. बंजी टॉप म्हणजेच पर्णगुच्छ याच्या नावातूनच आपल्याला हे समजून येईल की या रोगात झाडाच्या वरच्या पानांचा एक घट्ट गुच्छ तयार होतो. विशेषतः केळीमध्ये रोगाची लागण झाल्यास वरच्या पानांचा गुच्छ होण्याची ही विशिष्ट लक्षणे अगदी सहज ओळखता येतात. झाडाची वाढ खुंटते, पाने लहान आणि निमुळती होतात आणि ती ताठर होऊन चहूबाजूंनी वरच्या दिशेने उभी राहतात, ज्यामुळे ही पानं एखाद्या लहान झुपक्यासारखी दिसतात. व्हायरस हा एक सिस्टमिक रोग आहे. सिस्टमिक याचा अर्थ काय? हा रोग झाडाच्या संपूर्ण यंत्रणेत म्हणजे पानांपासून बुंदा, बुंद्यातून कंदाचा गाभा, कंदाच्या आतला गाभा यालाच आपण मेरिस्टेम म्हणतो. या कंदाच्या गाभ्यातून कंदामध्ये, कंदामधून मुळांमध्ये व नंतर पानामध्ये पसरतो. हा व्हायरस केळीच्या झाडाच्या रसवाहिन्यांच्या ऊतीमध्ये किंवा पेशीमध्ये, रसवाहिन्या म्हणजे झाडाच्या पानांमध्ये तयार झालेलं जे अन्न किंवा शर्करा आहे ते झाडाच्या सर्व भागामध्ये पोहोचवणारी पाईपलाईन किंवा ज्याला आपण फ्लोएम टिश्यू म्हणतो याच्यामध्ये राहतो.
संक्रमण झालेल्या पानातून तो बुंद्यामध्ये, बुंद्यामधून कंदाच्या गाभ्यामध्ये आणि कंदामध्ये पोहोचतो. हा कंदाचा गाभा किंवा मेरिस्टेम म्हणजे झाडाचे मुख्य वाढीचं केंद्र असतं, जिथून नवीन पानं, मुळं आणि कंदाची व बुंद्याची वाढ होत असते. याच गाभ्या किंवा मेरिस्टेमपासून टिश्यू कल्चरची रोपं ही विकसित केली जातात. हा व्हायरस एकदा का केळीच्या वाढीच्या केंद्रात म्हणजे मेरिस्टेममध्ये पोहोचला की तो कंद, मुळे, बुंदा, पाने, फूल, घड व याशिवाय केळीची पिल्ल अशा प्रत्येक अवयवाला संक्रमित करतो. थोडक्यात हा व्हायरस वरच्या पानांवरून खाली मुळापर्यंत प्रवास करतो आणि केळीच्या गाभ्यावर म्हणजे मेरिस्टेमवर कायमस्वरूपी कब्जा करतो. असे व्हायरसग्रस्त कंद किंवा आरू लागवडीसाठी वापरले जातात. तसेच व्हायरसग्रस्त गाभा म्हणजे मेरिस्टेमपासून तयार केलेली टिश्यू कल्चरची रोपं देखील काही काळानंतर व्हायरसग्रस्त होतात. अशा प्रकारे व्हायरसग्रस्त कंद, आरू किंवा व्हायरसग्रस्त केळीच्या कंदाच्या गाभ्यापासून मेरिस्टेमपासून बनवलेल्या टिश्यू कल्चरची रोपं लागवडीस वापरली जातात आणि हा व्हायरस शेतामध्ये येतो. म्हणूनच स्वच्छ रोगमुक्त कंद किंवा आरू आणि टिश्यू कल्चरची रोपं वापरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शेतामध्ये आल्यानंतर हा व्हायरस एका झाडावरून दुसऱ्या झाडामध्ये कसा पसरतो ते बघूया. यासाठी मावा कीड वाहक म्हणून काम करते. ही कीड संक्रमित झाडावरून रस शोषते. काळा मावा केळीच्या बुंद्याच्या तळाशी किंवा मातीखाली काही सेंटीमीटर खोल किंवा नवीन पिलांवर असण्याची शक्यता असते. मावा कीड हा व्हायरस काही आठवड्यापर्यंत शरीरात ठेवू शकतो आणि वाऱ्याच्या सहाय्याने लांब अंतरापर्यंत पोहोचवू शकतो आणि नंतर निरोगी झाडावर बसून तोच व्हायरस सोडतो. मावा कीड केळीच्या ज्या भागावर संक्रमण करते तिथे हा व्हायरस थोड्या काळासाठी आपली संख्या वाढवतो. व्हायरस संक्रमण झालेल्या पानातून प्रवेश करून बुंद्यामध्ये, बुंद्यातून गाभ्यामध्ये पोहोचतो आणि केळीच्या गाभ्यावर कायमस्वरूपी कब्जा करतो. एकदा का हा व्हायरस गाभ्यामध्ये गेला की तो कंद, मुळे आणि पुढे येणारं प्रत्येक नवीन पान संक्रमित करतो. केळीच्या रोपाला वाढीच्या कोणत्याही टप्प्यावर म्हणजे लागवड झाल्यापासून ते फळ येईपर्यंत हा संसर्ग होऊ शकतो. काही वेळा झाडांवर संसर्ग झालेला असतो पण लक्षणं बाहेरून दिसत नाहीत, म्हणजे झाड दिसायला निरोगी असलं तरी त्यामध्ये व्हायरस असण्याची शक्यता असते. एकदा का व्हायरसचा संसर्ग झाला, रोपाला क्वचितच घड येतो. यत्कदाचित उशिराने संसर्ग झालेल्या मोठ्या झाडांना जरी वेन झाली तरीही घडाचा दांडा लहान आणि कमकुवत राहतो. याशिवाय घड लहान, विकृत आणि अविकसित राहतात. असे घड व्यापारी विकत घेत नाही. थंडीमध्ये CMV म्हणजे मोझॅक व्हायरसची लक्षणं वाढतात, अचानक तीव्र होतात. पण हा परिणाम हवामानाचा किंवा रसशोषक किडींचा नाहीये, तर हा व्हायरस आधीपासूनच रोपांमध्ये असतो. ही समस्या मुळातच निकृष्ट दर्जाच्या संक्रमित रोपापासून आलेली आहे. आता पाहूया व्हायरस नियंत्रणात आणण्यासाठी उपाययोजना. 1927 साली मॅगी या ऑस्ट्रेलियन शास्त्रज्ञाच्या क्रांतिकारी संशोधनाने केळीतील बंची टॉप रोग उघडकीस आला.
केवळ 3 वर्षाच्या संशोधनात त्यांनी सिद्ध केलं की हा रोग व्हायरसमुळे येतो. तो केळीमधील मावा या रसशोषक किडीद्वारे पसरतो, तसेच संक्रमित रोगामधूनही रोगाचा प्रसार होतो. मॅगी यांनी जे रोग नियंत्रणाचं मूलभूत तत्वज्ञान सुचवलं त्यामध्ये केळीतील व्हायरस नियंत्रणासाठी काही तत्काळ उपाय यांनी सांगितलेले आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम मावा व रसशोषक कीड नियंत्रण. जर काळ्या मावाचा प्रादुर्भाव असेल तर ताबडतोब कीटनाशक फवारणी करा. त्याच्यानंतर संक्रमित झाड कापा आणि त्यावर तणनाशक फवारून ते पुन्हा फुटणार नाही याची काळजी घ्या. त्याच्यानंतर केळीच्या बागेत किंवा आजूबाजूला वेलवर्गीय पिकं जसं की टोमॅटो, काकडी, कलिंगड, खरबूज, मिरची लावू नये. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं निरोगी रोप सामग्री वापरणे. हीच तत्वे आजही ऑस्ट्रेलियाच्या अधिकृत बंजी टॉपच्या नियंत्रणाच्या कार्यक्रमाची पायाभूत आधार आहेत. संक्रमित लागवड साहित्याचा प्रसार होऊ नये म्हणून टिश्यू कल्चरची रोपं वापरणं गरजेचं आहे. चार पैसे वाचवण्यासाठी कंद आरूचा वापर करत असताल आणि बागेमध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरस आलेला असेल तर हा प्रॉब्लेम तुमचा आहे, तुम्ही तंत्रज्ञान नाकारलेलं आहे. व्हायरस रोग नियंत्रणासाठी काही गोष्टी काटेकोरपणे पाळणं खूप महत्त्वाचं आहे. शेताची नियमित पाहणी करा आणि लक्षणं दिसलेली झाडं मार्किंग करा. टिश्यू कल्चरमधून तयार केलेली कीडमुक्त, रोगमुक्त आणि व्हायरसमुक्तच रोपं वापरा. परंतु टिश्यू कल्चर कंपन्याही धुतल्या तांदळाच्या नाही आहेत. म्हणून भारत सरकारच्या जैवतंत्रज्ञान डिपार्टमेंट ऑफ बायोटेक्नॉलॉजी विभागाने एक विशेष सर्टिफिकेट प्रणाली सुरू केली आहे, NCSTCP म्हणजेच National Certification System for Tissue Culture Raised Plants. Tissue culture रोपं घेताना नेहमी DBT प्रमाणित नर्सरीकडून आणि NCSTCP certified रोपच घ्या. रोप विकत घेताना नर्सरीवाल्याकडून DBT licence आणि NCSTCP certificate मागा. हे सर्टिफिकेट कसं दिसतं याचा एक फोटो मी इथं दाखवत आहे. पैसे घेऊन आपण रोपं घेतो, फुकट घेत नाहीये. या सर्टिफिकेटचा मुख्य उद्देश टिश्यू कल्चर रोपांच्या माध्यमातून शेतीत कृषी उद्योजकतेला प्रोत्साहन देणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याच्या हिताचं संरक्षण करणे आहे. NCSTCP certificate असलेल्या नर्सरीमधून जेव्हा तुम्ही टिश्यू कल्चरची रोपं खरेदी करता तेव्हा ही रोपं खात्रीशीर 100% रोगापासून, विशेषतः व्हायरसपासून मुक्त आहेत व ही रोपं आपल्या मूळ G9 जातीच्या मातृवृक्षाच्या अगदी तंतोतंत गुणधर्माची आणि उत्पादनाची क्षमता असलेली आहेत अशी गॅरंटी या NCSTCP certificate असलेल्या नर्सरीमधील रोपांद्वारे तुम्हाला मिळू शकेल. त्यामुळे तुमच्या बागेत व्हायरसयुक्त रोगांचा प्रसार होण्याचा धोका कमी राहील, तुमच्या पिकांची गुणवत्ता टिकून राहते, उत्पादन वाढते आणि रोगामुळे होणारं नुकसान टळेल, शेतीत गुंतवणूक सुरक्षित राहते. नंतर आमच्यावर अन्याय झाला असं रडून काही उपयोग नाही. लक्षात ठेवा, जर तुम्ही DBT NCSTCP tissue culture रोपं घेतले असतील आणि त्यावर व्हायरस आढळला असेल तर तत्काळ तालुका कृषी कार्यालयात लेखी तक्रार करा.
जोपर्यंत तालुका कृषी अधिकारी किंवा जिल्हा कृषी अधीक्षक यांच्या उपस्थित बागेची संयुक्त प्रत्यक्ष पाहणी आणि रितसर पंचनामा होत नाही तोपर्यंत तुमच्या केळी बागेतील कोणतीही रोगग्रस्त रोपे उपटून टाकू नका किंवा नष्ट करू नका. पंचनामा केलेले नमुने लॅबोरेटरीमध्ये पाठवायचे असतात. हे काम तालुका कृषी अधिकाऱ्याचं आहे. रोपं विकणारे एजंट, डीलर, दुकानदार, कृषी सहाय्यक, निकृष्ट रोपं पुरवणारे नर्सरी, शेजारी, पाहुणे रावळे यांचं ऐकून तक्रार करण्यापासून मागं हटू नका किंवा तक्रार मागे घेऊ नका, कारण यातल्या कोणालाच तुमची तक्रार दाखल होऊ द्यायची नाहीये. बहुतांश करून हीच शक्यता आहे की तुम्ही यांच्या सल्ल्याला बोलून तक्रारच करणार नाहीत. एकटा शेतकरी कृषी ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्याला कोणी हेपलत नाही. शेतकऱ्याची किंमतच तेवढी केली जाते. कृषी कार्यालयात तक्रार दाखल करायला जाताना तुमच्या ओळखीच्या 10-12 मित्रांना संपर्क साधा, त्यांना एकत्र करा, वडापाव चहा खाऊ पिऊ घाला, मावा गायच्या पुड्या खायत असतील तर 2-2 पुड्या द्या. एकत्र येऊन तालुका कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यकच्या कार्यालयात जा. गर्दी आणि तमाशा केल्याशिवाय कृषी खातं काम करणार नाही. कृषी खात्यामध्ये जाऊन तुम्हाला लेखी अर्ज द्यायचा आहे. DBT, NCS, TCP यांच्या नियमानुसार तक्रारीचा अर्ज कसा लिहायचा या अर्जाचा नमुना आपल्याला या नंबरवर व्हॉट्सअपद्वारे मिळून जाईल. लेखी अर्ज दिल्यानंतर कार्यालयातून तुमच्या अर्जाची नोंद करून घेतल्याची किंवा स्वीकारल्याची सही शिक्क्यासहित प्रत नक्की घ्या. या अधिकाऱ्याला व्हायरसच्या रोपांबाबत अधिकृत तक्रार दाखल करून घ्यायला भाग पाडा व 24 तासाच्या आत तातडीनं शेतात येऊन नुकसानग्रस्त रोपांचा पंचनामा करण्याची मागणी करा. तोडफोड, अधिकाऱ्याला धमकी देणं किंवा गैरवर्तन करणं टाळा, परंतु या संपूर्ण घटनेची प्लॅनिंग करून स्पष्ट मोबाईलने व्हिडिओ रेकॉर्डिंग करा. बागेमध्ये पंचनामा झाल्यानंतर पंचनाम्याची सही शिक्क्यासहित प्रत नक्की घ्या व ही प्रत कृषी कार्यालयाच्या ईमेल ID वरूनच इथं जे 2 ईमेल ID तुम्हाला दिलेले आहेत त्या 2 ईमेल ID वर आणि सोबत तुमच्या ईमेल ID वर पाठवायला सांगा. हीच पंचनाम्याची प्रत घेऊन ग्राहक मंचात तक्रार दाखल करा. ग्राहक मंचात सेवा व वस्तूमधील त्रुटीबद्दल भरपाई मिळू शकते. अशा प्रकरणात वकील तयार असतात, ते सगळं बघतात. तुम्हाला मंचात हेलपाटे घालण्याची गरज नाहीये. फक्त त्यांना सगळे पुरावे द्या, जसे की पंचनामा, बिल, फोटो, DBT प्रमाणपत्र. या व्हिडिओचा व कागदपत्राचा सोशल मीडियावर वापर करा. सामाजिक दबाव, सोशल प्रेशर एकदा निर्माण झालं की कृषी खातं आपोआप कामाला लागेल आणि ज्या नर्सरीने ही रोपं दिली आहेत त्यांना बरोबर घोडे लावता येईल. या सर्वातून आर्थिक नुकसान व मानसिक त्रास होणार आहे आणि हे सगळं करून प्रत्येक वेळी नुकसान भरपाई मिळेलच असं नाहीये, परंतु तुमची लेखी तक्रार आणि तुम्ही घेतलेली ठाम भूमिका सोशल मीडियाद्वारे इतर शेतकऱ्यांना अशा कंपन्यांपासून सावध करेल आणि अशी रोपे विक्री करणाऱ्या कंपन्यांना नुकसान भरपाई द्यावीच लागेल. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की सर्वसामान्य शेतकरी स्वतःच गुन्हेगारासारखा फिरत असतो.
तक्रार दाखल करायची म्हणलं तरी त्याची हातभर फाटते. ही वेळ सहनशीलता, नैतिकता, मोरॅलिटी जाऊ दे रे अशी म्हणत बसण्याची नाहीये. आपली लाचारी झाकून ठेवण्यासाठी आपण ही नैतिकतेची कारणं पुढं करत असतो. तुम्ही गप्प बसलायत म्हणून कुणीही सोम्या गोम्या येऊन तुम्हाला काहीही विकत आहे आणि तुम्ही ते विकत घेत आहात. त्यामुळे आवाज उठवा. या व्हायरसग्रस्त रोपांची जबाबदारी स्वतःवर घेऊ नका. ही रोपं तुम्हाला विकणाऱ्या कंपन्यांना, नर्सऱ्यांना आणि त्यांना साथ देणाऱ्या कृषी खात्याला घोडे बैल लावल्याशिवाय गप्प बसू नका. परंतु बहुतांश शेतकरी या सर्व भानगडीत पडणारच नाही याची मला खात्री आहे, कारण अशा सर्व शेतकऱ्यांनी लाचारी स्वीकारली आहे आणि अशा शेतकऱ्यांच्या बाबतीत काहीही केलं जाऊ शकत नाही. झक मारत नुकसान सहन करणं हा एकच पर्याय उरतो. केळी, पपई किंवा मिरची पीक कोणतंही असो, व्हायरस रोगावर आजपर्यंत जगात कोणत्याही देशामध्ये निश्चित आणि परिणामकारक उपचार उपलब्ध नाहीत. जगभरातील अनेक संशोधन संस्थांमध्ये या विषयावर मोठ्या प्रमाणात सातत्याने अभ्यास चालू आहे. अनेक शोध निबंध, रिसर्च पेपर्स आणि वैज्ञानिक संदर्भ, सायटेशन्स इथं मी तुम्हाला दाखवत आहे आणि यावरून हेच स्पष्ट होत आहे, व्हायरस विरुद्ध अजून कोणतंही प्रभावी कीटनाशक औषध, लस किंवा जैव उपचार पद्धती विकसित झालेल्या नाहीत. सर्व देशांमध्ये नियंत्रणाची एकमेव पद्धत आहे ती म्हणजे संक्रमित झाडांची तत्काळ ओळख करणे आणि ती झाडं नष्ट करणे, व्हायरसमुक्त रोपं किंवा प्लांटिंग मटेरियल वापरणे आणि मावा कीड नियंत्रणात ठेवणे. परंतु आपल्याकडे केळीच्या बागेमध्ये मावा आणि पांढरी माशी या किडी सहसा आढळतच नाहीत. पण तरीसुद्धा व्हायरस आल्यानंतर आजूबाजूचे शेतकरी, दुकानदार, गाईड, मास्तर लोक, सोशल मीडियावरचे छपरी तज्ज्ञ, सेल्समन, नर्सरीवाले आणि कृषी अधिकारी प्रत्येक जण येऊन तुम्हाला सांगत आहे रस शोषक किडे आहे, मावा आहे, पांढरी माशी आहे आणि त्यासाठी वेगवेगळ्या फवारण्या शिफारस केल्या जात आहेत. पण सत्य परिस्थिती वेगळीच आहे. केळीवर पांढरी माशी आढळत नाही म्हणून ती केळीवर व्हायरस पसरवत नाही. ही कीड प्रामुख्याने भाजीपाला, पपई, कापूस अशा पिकांवर असते. त्याचप्रमाणे मावा कीड जगातल्या काही ठिकाणी व्हायरस पसरवते, पण आपल्या महाराष्ट्रात बागेमध्ये मावा सहसा दिसत नाहीये. जर कोणाला दिसत असेल की बागेमध्ये मावा किंवा पांढरी माशी आहे तर त्यांनी स्पष्ट फोटो किंवा व्हिडिओ काढून या नंबरवर पाठवावेत. या रसशोषक किडी डोळ्यांनी दिसतात, वेगळी बुद्धी लावायची गरज नाहीये. परंतु बऱ्याच वेळा ही कीड बागेमध्ये अस्तित्वातच नसते, तरी सुद्धा ज्या गावठी तज्ज्ञांचे तुम्ही सल्ले घेत आहात ते तुम्हाला या किडींवर फवारणी करण्याची शिफारस करत आहेत. यालाच अंधविश्वास म्हणतात. वस्तुस्थिती अशी आहे की तुमच्या बागेमध्ये जो व्हायरस दिसतो आहे तो मावा किंवा पांढऱ्या माशीमुळे नाही, तर संक्रमित लागवड साहित्यामुळे म्हणजेच कंद, आरू किंवा निकृष्ट दर्जाच्या टिश्यू कल्चर रोपांमुळे शेतात आला आहे आणि पसरलेला आहे. म्हणजेच तुम्ही हे प्लांटिंग मटेरियल किंवा रोपं घेतानाच फसवले गेले आहात. बाजारात अनेक कंपन्या त्यांच्या व्हायरस स्पेशल औषधांबद्दल मोठे आणि खोटे दावे करत आहेत. व्हायरस थांबतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, रसशोषक किडी कमी करतो, न्यूट्रिशन देतो वगैरे वगैरे.
या ठिकाणी एक स्पष्ट सावधानतेचा इशारा देणं फार महत्त्वाचं आहे. या कंपन्या व्हायरसवर स्पेशल औषध असल्याचा दावा करून शेतकऱ्यांची वर्षानुवर्ष दिशाभूल आणि फसवणूक करत आहेत. उदाहरण, भारत ॲग्री कंपनीने एक व्हिडिओ बनवलेला आहे, फसल का व्हायरस कंट्रोल करने वाली टॉप 5 दवा. या व्हिडिओमध्ये 5 कंपन्यांच्या उत्पादनांचं मार्केटिंग करण्यात आलं आहे. जिओ लाईफ कंपनीचं नो व्हायरस, पाटील बायोटेकचं ॲरिना गोल्ड, IFC कंपनीचं व्हायरो फ्री, आनंद ॲग्रो केअरचं व्हायरो बॅन, KB bio ऑर्गॅनिक्सचं व्हायरो रेज. अशाच आणखी एका कंपनीची जाहिरात बघा. यात दावा केला आहे, केळीचा व्हायरस थांबवता येतो, आजच उपचार करा. कोण म्हणतं केळीचा CMV virus थांबवता येत नाही. यानंतर आणखीन एक उदाहरण घेऊया. Balram Kisan, B Kisan, smart farming, Kisan Pathshala, farmer school. शेतकऱ्यांचं दुर्दैव जे यांच्या फार्मर स्कूलमध्ये जातात, अशा ठिकाणी जाण्यापेक्षा अडाणी राहिलेलं बरं. हे वायसोनोमेटा नावाचं एक औषध विकतात आणि असं सांगतात की ते मातीच्या अर्कासोबत फवारावं, पूर्ण जगात एक युनिक कॉम्बिनेशन आहे म्हणून दावा करतात. जगात कुठेही अशा मातीचा अर्क आणि औषध कॉम्बिनेशनला ना वैज्ञानिक मान्यता आहे ना संशोधन आहार. त्याच्यानंतर बेरिसन ॲग्रोसायन्स ही कंपनीसुद्धा VC100 नावाचं प्रॉडक्ट मार्केट करत आहे. तेही सांगतात की औषध व्हायरसवर उपयोगी आहे. अशा प्रकारच्या बाजारातील व्हायरसवर उपाय देणाऱ्या औषधांच्या दाव्यांचे कोणतेही वैज्ञानिक आधार नाही, हे लक्षात ठेवा. आजपर्यंत एकाही कंपनीकडे पिअर रिव्ह्यू संशोधन पेपर किंवा मान्यताप्राप्त डेटा नाही जो हे सिद्ध करतो की अशा प्रकारच्या फवारणीने व्हायरस थांबतो किंवा पिकाला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या फायदा होतो. या सगळ्या औषधांचा प्रचार अतिशय स्मार्ट पद्धतीने केला गेला आहे. रिझल्ट येण्यासाठी या औषधांमध्ये एक केमिकल कीटनाशक मिक्स करा असं सांगितलं जातं. याचा अर्थ काय, कंपन्यांना स्वतःच माहिती आहे की एकटे औषध प्रभावी नाहीये, त्यामुळे कीटनाशक घालून परिणाम दाखवायचा असतो. व्हायरस कंट्रोल या नावाखाली शेतकऱ्याला बोगस सल्ले आणि बोगस औषध विक्रीच्या जाळ्यात अडकवलं जात आहे. शेतकऱ्याच्या भोवताली सगळी यंत्रणा शेतकऱ्यांच्या विरोधात काम करत आहे. अशा प्रकारच्या व्हिडिओमधून हे गावठी सल्लागार सांगत आहेत की केळी पिकामध्ये व्हायरस येतो कारण खताचं प्रमाण बरोबर दिलं गेलं नाहीये. प्रत्येक वेळी दोष शेतकऱ्याला दिला जात आहे, कधी खत, कधी वातावरण, कधी पाणी, कधी माती. शेतकऱ्यांना सल्ले देण्याऐवजी या भुरट्या लोकांनी स्वतःच्या काल्पनिक, अवैज्ञानिक व निकृष्ट दर्जाच्या सल्ल्याबद्दल स्वतःच अवलोकन करणं अत्यंत गरजेचं आहे. सोशल मीडियावर दररोज अशा बनावट माहितीचे हजारो व्हिडिओ येतात, चर्चासत्र आयोजित केली जातात, परंतु एक व्यक्ती दाखवा ज्याने निकृष्ट प्लांटिंग मटेरियलवर प्रश्न उपस्थित केला आहे. एक व्यक्ती दाखवा ज्याने नर्सरीच्या क्वालिटी कंट्रोलबाबत आवाज उठवला आहे. एक व्यक्ती दाखवा ज्याने व्हायरसवर उपाय म्हणून खोट्या जाहिराती, अवैज्ञानिक चर्चासत्र, माहिती व बोगस औषध विक्री करणाऱ्या कंपन्यांच्या विरोधात तक्रार केली आहे. या व्हायरस कंट्रोल करणाऱ्या औषधांचे आजवर कोणालाच प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष परिणाम दिसले नाहीत. दिसले असते तर संपूर्ण महाराष्ट्र केळी, पपई, मिरची या पिकातून व्हायरस मुक्त व्हायला पाहिजे होता. मग प्रश्न असा आहे की या फसव्या औषधांचे परिणाम मिळाले नाहीत म्हणून यांच्या विरोधात ग्राहक मंचात कुणी केस दाखल केली आहे का?
अशा प्रकरणामध्ये कृषी अधिकारीच लाच खाऊन प्रकरण मिटवतात, परंतु त्या विरोधात कुणी कधी आवाज उठवला आहे का? आणि सर्वात लाजिरवाणी गोष्ट म्हणजे या सगळ्या बनावट यंत्रणेच्या मागे शेतकऱ्याचाच पूर्ण सहभाग असतो. तुमच्या सहभागाशिवाय या गोष्टी फोफावतच नाहीत. तुम्हीच हे व्हिडिओ पाहता, लाईक करता, चर्चासत्रांना हजेरी लावता, त्यांच्याकडून औषध विकत घेता आणि त्यांनाच आर्थिक पाठबळ देता. मग त्यांच्याच दारात जाऊन सल्ल्यासाठी लाळ घोटत बसावं लागतं आणि मग म्हणायचं आमच्यावर अन्याय झाला. शेतीची आणि शेतकऱ्याची ही दयनीय अवस्था शेतकऱ्याच्या अज्ञानामुळे झालेली आहे. हे लक्षात ठेवा, व्हायरसग्रस्त रोपं किडींनी नव्हे तर निकृष्ट दर्जाच्या बाजारू व बोगस नर्सरी यंत्रणेने पसरवलेली आहेत. ज्यांनी व्हायरसने उद्ध्वस्त झालेल्या बागा पाहिल्या नाहीत त्या लोकांना शेतकऱ्याच्या नुकसानीचं वास्तव समजणारच नाहीये. ते म्हणतात ना, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. तुमचा व्यवसाय आणि तुमची बाग वाचवण्यासाठी कोणताही शक्तिमान येणार नाहीये. तुम्हालाच लढायचं आहे, तुम्हालाच आवाज उठवायचा आहे. एक साधा पण फारच महत्त्वाचा प्रश्न आहे, ही जी सोशल मीडियावर इतकी माहिती रोज शेतकऱ्यांना पाजळली जाते ती कुठून आली आहे? कुठल्या संशोधनावर, कुठल्या प्रयोगावर, कुठल्या संदर्भावर ही आधारलेली आहे? या कंपन्यांच्या व्हिडिओमधून, चर्चासत्रामधून एकही पियर रिव्ह्यू पेपर, एकही प्रमाणित डेटा, एकही सायंटिस्ट किंवा एकही अधिकृत प्रकाशन दाखवण्यात येत नाही. यांना इंग्लिशसुद्धा नीट वाचता येत नाही आणि यांच्याकडून आपण सल्ले घेत आहोत. शेती सल्ल्याच्या नावाखाली फक्त कल्पना आणि वावड्या उडवल्या जात आहेत. संशोधन करणारे, प्रयोगशाळेत रात्रंदिवस कष्ट करणारे वैज्ञानिक देश सोडून जात आहेत, कारण इथं त्यांच्या कामाला किंमत नाहीये, त्यांच्या आवाजाला महत्त्व नाहीये, संशोधन करायला पैसे नाहीयेत, झालेलं संशोधन शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणारी यंत्रणा नाहीये. या शेतकऱ्यांसाठी असलेल्या व्यवस्था केव्हाच कोलमडून गेलेल्या आहेत. त्यामुळे कुणीही सोमाजी गोमाजी सकाळी उठतो आणि शेतकऱ्यांना सल्ले देणारे व्हिडिओ बनवू शकतो. ते हे व्हिडिओ बनवू शकतात कारण समस्त शेतकरी वर्ग म्हणजे मूर्खांचा एक झुंड आहे. याच गर्दीतले एक मूर्ख तुम्ही पण आहात. तुम्ही हे व्हिडिओ पाहत आहात. तुम्ही या लोकांना प्रश्न विचारायला शिकलं पाहिजे. दिलेल्या माहितीचे पुरावे मागायला शिका. कॅमेरासमोर कोणतीही वैज्ञानिक पडताळणी न करता अर्धवट आणि चुकीची माहिती देणे आणि असे व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणे ही एक अतिशय गंभीर समस्या निर्माण झालेली आहे. याचा थेट संबंध आपल्या देशातील पायाभूत शिक्षणाच्या दर्जाचे आहे. याला स्टँडर्ड ऑफ फाउंडेशनल एज्युकेशन म्हणतात. कारण शिक्षणामुळे लोकांमध्ये कोणती माहिती खरी आहे आणि कोणती चुकीची आहे याचं ॲनालिसिस करण्याची क्षमता विकसित होते. जेव्हा शिक्षणाचा पाया कमकुवत असतो तेव्हा लोक सहजपणे कोणत्याही माहितीवर विश्वास ठेवतात. यालाच लॅक ऑफ ॲनालिटिकल स्किल्स म्हणजे विश्लेषण क्षमतेचा अभाव म्हणतात.
अनेकदा चुकीची माहिती देणारे लोक आकर्षक आणि भावनाप्रधान पद्धतीने बोलतात. तर्कशुद्ध विचार करण्याची सवय नसल्यास लोक भावनिक होऊन क्षुल्लक दर्जाच्या माहितीवर विश्वास ठेवतात. यालाच लॅक ऑफ रॅशनल थिंकिंग म्हणजे तर्कशुद्ध विचारशक्तीचा अभाव म्हणतात. हे सर्व सोशल मीडियावरचे लोक तुम्हाला अशा प्रकारची क्षुद्र दर्जाची माहिती देतात, कारण हे लोक शास्त्रीय आधारावर सत्यता पडताळण्याची जबाबदारी घेत नाही. यालाच लॅक ऑफ अकाउंटेबिलिटी किंवा उत्तरदायित्वाची कमतरता म्हणतात. या माहिती देणाऱ्यांमध्ये योग्य शिक्षणातून येणारी व्यावसायिक नैतिकता, प्रोफेशनल एथिक्स आणि सत्यतेची जाणीव म्हणजे सेन्स ऑफ ट्रूथ अजिबात दिसून येत नाही. आणि अशा लोकांच्या माहिती व औषधांवर विश्वास ठेवून तुम्ही तुमचं नुकसान करत आहात. केळीच्या व्हायरस रोगांवरील उपचारांच्या संदर्भात ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे, कारण हा रोग असाध्य, इनक्युरेबल असूनही अनेक लोक रासायनिक फवारण्या किंवा इतर चमत्कारिक उपायांची जाहिरात करून शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक, फायनान्शियल फ्रॉड करत आहेत. सोशल मीडिया आणि इतर माध्यमांद्वारे अशा प्रकारच्या चुकीच्या माहितीचा प्रचार व प्रसार होणे हे आपल्या देशात शेती आणि शेतकऱ्यांचा क्षुद्र दर्जा दर्शवते. ही बाब भारतासारख्या कृषीप्रधान देशाकरता एक दीनहीन परिस्थिती निर्माण करत आहे. या समस्येवर मात करण्यासाठी डिजिटल साक्षरता आणि दिलेल्या माहितीचे संदर्भ पडताळणी करून पाहणे आणि पायाभूत शिक्षण अधिक मजबूत करणं आवश्यक आहे. आशा आहे या माहितीचा तुम्ही उपयोग कराल. आज आपण इथेच थांबूया. भेटूया लवकरच पुढील नियोजनासोबत. धन्यवाद.